नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Madha लोकसभेसाठी भाजपने आता B प्लॅन सुरू केल्याचं दिसून येत आहे. मागील काही दिवसामध्ये माढा मतदारसंघामध्ये अनेक अशा घटना घडल्या की त्यामध्ये खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधामध्ये या घटना गेल्याचं दिसतंय. त्यामुळे त्यांचा वनवे होणारा विजय आता बिकट बनल्याचं दिसतंय. मागील काही दिवसामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडखोरी करून सर्वात मोठी घटना त्यांच्या बाबतीत घडली. त्यानंतर माळशिरसचे बडे नेते समजले जाणारे उत्तम जानकर हे देखील धैर्यशील मोहिते पाटील गटामध्ये दाखल झाले. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांना माळशिरसमधून मोठे लीड मिळणार हे नक्कीच झालं. असे मोठे लीड कमी करून इतर 5 मतदारसंघातून लीड वाढवण्यासाठी खासदार निंबाळकर यांनी बी प्लॅनचा वापर सुरू केला आहे. खरं तर बी प्लॅन यामध्ये नेमकं काय दडलंय हे जाणून घेणं गरजेचं आहे. माढा मतदारसंघामध्ये धनगर समाजाची मोठ्या प्रमाणात मतदान आहे, जी मतं विजयासाठी निर्णायक ठरतात आणि ही मते माळशिरस तालुक्यामध्ये जास्त प्रमाणात असल्याचं दिसतंय. यासाठी भाजपकडे या मतासाठी हुकमी एक्का म्हणून उत्तम जानकर यांच्याकडं पाहिलं जात होतं. मात्र हाच हुकमी एक्का आता धैर्यशील मोहिते पाटीलच्या तंबूमध्ये दाखल झाला आहे. त्यामुळे भाजपकडे धनगर समाजाच्या या तालुक्यात कोणताच चेहरा नाही. धनगर समाजाच्या मताचं विभाजन करणे हाच भाजपचा बी प्लॅन आहे. या विभाजनामुळे माळशिरस तालुक्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांचं मताधिक्य घटण्यास मदत देखील होईल असा ह्या प्लॅनमध्ये निश्चिती करण्यात आलं आहे. भाजपने आता या धनगर समाजाची जिल्ह्यातील काही प्रमुख असणाऱ्या नेत्यांची जुळवाजुळव करून माळशिरस तालुक्यातील धनगर समाजातील मतदारांना भाजपच्या बाजूने आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. काल माळशिरसमध्ये जानकर यांनी घेतलेल्या निर्णयाविरोधात धनगर समाजाचा मेळावा घेण्यात आला. यामध्ये जानकरांनी कसा खंजीर खुपसला, नेमकं 5 वर्षानंतरच देवेंद्र फडणवीसांनी फसवलं असा आरोप त्यांनी का केला, खासदार निंबाळकरांनी मागील 5 वर्षामध्ये पाणी आणलं हा शेतकऱ्यासाठी मोठा विकास नाही का, धनगर समाजासाठी भाजप सरकारच का महत्त्वाचं, अशा अनेक प्रश्नावर त्यांनी चर्चा केली या मेळाव्यामध्ये. या मेळाव्यातून खासदार निंबाळकर हेच कसा विकास करू शकतात आणि असा विकास कोणीही करू शकत नाही हेच या मेळाव्यातून बिंबवण्यात आलं. खरं सांगायचं झालं तर उत्तम जानकर हे मागील 40 वर्षापासून समाजासाठी काम करतात. त्यांचं या तालुक्यातील धनगर समाजासाठी मोठं योगदान देखील आहे. त्यामुळे भाजपचा हा बी प्लॅन किती प्रमाणात यशस्वीता प्राप्त करून देतोय हे येणाऱ्या मतमोजणी दिवशी समजणार आहे.